नमस्कार एवन ट्वेंटी फोर सेवन न्यूज लाईव्ह मध्ये आपले स्वागत आहे पाहुयात बातमीपत्र विस्ताराने नांदेड जिल्ह्यातील सकल बंजारा आरक्षण कृती समितीची बैठक संपन्न नांदेड जिल्ह्यातील सकल बंजारा कृती समितीची बैठक आज दिनांक सप्टेंबर पंधरा रोजी संदीप आणि स्कूल नांदेड येथे मोठ्या संख्येने पार पडली या बैठकीला मार्गदर्शक म्हणून दीक्षाभूमी श्रीसंत प्रेमसिंग महाराज हे उपस्थित होते तर बैठकीच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर बी व्ही चव्हाण हे अध्यक्ष म्हणून होते

नांदेड जिल्ह्याचे आरक्षण कृती समितीची बैठक होती ज्या आमचे धर्मगुरु आणि आम्ही ज्याला परमपूज्य मानतो असे प्रेमसिंगजी महाराज या बैठकीला उपस्थित झाल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये समाज बांधव आले आणि आम्ही असं जाहीर करतो या ठिकाणी की येणाऱ्या एकोणतीस तारखेला एकोणतीस सप्टेंबरला आदरणीय प्रेमसिंगजी महाराज यांच्या नेतृत्वाखाली नांदेड जिल्ह्याची भाव्य आणि दिव्य मोर्चाचे नियोजन आम्ही करतात किमान पाच लाख बंधारा समाज या मोर्चामध्ये सहभागी होईल अशी अपेक्षा करतो आणि आम्ही किमान एक हजार कार्यकर्त्यांची टीम या ठिकाणी आम्ही संयोजन समितीमध्ये घेतलेली आहे महिला आघाडी आम्ही उभी केली आहे युवक आघाडी वेगळी केली आहे विद्यार्थी आघाडी केली आहे आम्हाला फक्त सरकारला एकच सांगायचं आहे फक्त एकोण तारखेपर्यंत तुम्ही बघा आणि एकोणतीस तारखेनंतर तुम्ही असं ठरवा की महाराष्ट्राच्या या विधानभवनामध्ये त्या ठिकाणी बैठक घेण्यात यावी आम्हाला या ठिकाणी गॅजेट लागू करण्यात यावं आणि हेच नव्हे तर मागच्या सत्तर वर्षापासून जे आम्ही आरक्षण धारक आहोत त्यांना आमच्या आरक्षणाचा लाभ आमच्या आरक्षणाचा हक्क आपण द्यावं असं मी सरकारला विनंती करतो आणि त्यासाठी इथंच नव्हे तर बापूंच्या नेतृत्वाखाली ते प्रत्येक जिल्ह्यामध्ये या मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आता आम्ही सर्व घर सोडून दार सोडून सगळ्या लेटर बाळ सोडून रस्त्यावर उतरून रस्त्याची लढाई लढण्यासाठी आम्ही या ठिकाणी तयार आहोत म्हणून आरक्षण मिळेपर्यंत शांत बसायचं नाही ही शपथ या ठिकाणी गुरुजीच्या समोर आम्ही घेतलेली आहे आम्ही इशारा असं दिलेला आहे की आता जिल्ह्याच्या तालुक्याच्या सगळ्या आम्ही पहिले मेळावे करून घेऊ उद्या अठरा तारखेला आमचं किनवटचा अतिभव्य एक लाख एवढा समाज बांधवाचा मोर्चा आहे आम्ही लोहा बिलोली देगलोर भोकर मुदखेड हदगाव हिमायतनगर अर्धापूरचं काल झालंय हदगावचं झालंय भोकरचं झालंय हे सगळं झाल्यानंतर आम्ही असा मोर्चा काढणार की संपूर्ण सरकार या ठिकाणी पाहत राहील जर आपण समजा जर आम्ही तुम्हाला विनंती करतो आज करत नाही वसंतराव नाईकाच्या काळापासून या सरकारला आम्ही विनंती करतो सरकारने या ठिकाणचा ठराव पाठवलेला आहे केंद्र सरकारकडे पण तो सरकार त्या ठिकाणी मान्य करायला तयार नाही रामरावजी बापू महाराजांनी या ठिकाणी आमरण उपोषण केलं होतं मुंबईला आणि दिल्लीला प्रेमसिंगजी बापू महाराज यांनी सुद्धा आमरण उपोषण केलं होतं एवढं सगळं आमच्या ज्येष्ठ लोकांनी केल्यानंतर सुद्धा हा सरकार जर जागा होत नसेल तर त्यांना आमचं खुल आव्हान आहे येणारा जिल्हा परिषद असतील पंचायत समिती असतील विधानसभा असतील किंवा लोकसभा असतील मग आम्हाला सांगू नका की बाबा आम्ही करणार आता आम्हाला तात्काळ पाहिजे या महिनाभराच्या आतमध्ये आपण ज्याप्रमाणे मराठा बांधवांना जे आरक्षण दिले ज्या धर्तीवर दिले ज्या क्रायटेरियावर दिले ज्या अटी शर्तीवर दिले त्या अटी शर्तीवर मात्र आम्हाला तुम्ही दिलं तरच बरं होईल अन्यथा आम्ही तुम्हाला मराठवाड्याच्या मातीमध्ये गाडल्याशिवाय राहणार नाही हा इशारा आम्ही सरकारला देतो आज आरक्षण कृती समितीची बैठक होती एस टी आरक्षण संदर्भामध्ये बंजारा समाज समाज हा विगत सत्तर वर्षापासून या आरक्षणासाठी संघर्ष करत आहे पण बोट काय की राजकारण फक्त वापर करून घेत आहे आणि समाजाकडे पूर्णपणे म्हणजे युज अँड थ्रो टाइपचं त्यांना वापरायचं आणि फेकायचा हा प्रकार चालू आहे या समाजाची दिशा आणि दशा दशा जर माहिती असेल खरं म्हटलं तर सरकारने जाऊन प्रत्येक ठाण्यामध्ये जाऊन दशा पाहावी आणि मग ठरवावं की खरंच हा समाज काय आहे नुसतं बोलण्यामध्ये आणि समाजाचा भक्त वापर करण्यामध्ये काही अर्थ नाही यामध्ये आता जे आरक्षण कृती समितीची जी बैठक झालेली आहे आणि आता जे एस टी मध्ये आरक्षण आंध्यामध्ये एस टी मध्ये आहे तोच आरक्षण आम्हाला पाहिजे म्हणून हा लढा उभारला आहे एक कमाली म्हणजे असं वाटते की एकाला मावशीचं आणि एकाला आईचं असं कसं करता प्रत्येक समाज हा देशामध्ये एकच कॅटेगरीमध्ये पाहिजे ना कर्नाटकमध्ये एसटी मध्ये आंध्रामध्ये एस टी मध्ये मध्य प्रदेश आहेत इथं ओपनमध्ये इथं वीजेन टी मध्ये म्हणजे दे, हा भेदभाव नाही तर काय आहे तुम्ही एकाच्या कॅटेगरीमध्ये समाजाला काय नाही टाकता म्हणजे तुम्ही तुमच्या गरजेनुसारच या समाजाचा वापर करून घेत आहे पण आता समाज जागरूक झालेला आहे आणि या लढ्यासाठी पूर्ण समाज रस्त्यावर उतरलेला आहे आणि या कृती पासूनचं आता पुढचं जे आमचं आरक्षणासाठी लढा राहणार आहे ते आम्ही घरी बसून तर लढणार नाही रस्त्यावरची लढाई आहे न्यायालयीन लढाई आहे आणि या लढ्यासाठी माझ गोर गरीब समाज पूर्ण रस्त्यावर उतरल आणि ते लहान लेकरापासून असो माथ्यावर असतील कोणी असो सगळे आम्ही रस्त्यावर उतरून ही लढाई आम्ही जिंकणार आणि ही लढाई जी आहे हे आमच्या येणाऱ्या पिढीसाठी पाहिजे कारण आता जर आम्ही जागरूक नाही झालं तर आमचं काय वाटाळं पुढे होणार आहे आमच्या लेखनाचं काय वाटाळं होणार आहे हे आम्हाला पूर्णपणे दिसून पडत आहे आणि आम्ही यासाठी आता थांबणार नाही आणि हा लढा निरंतर आता आम्ही चालू ठेवणार आहे जोपर्यंत आम्हाला हा आरक्षण भेटणार नाही धन्यवाद